ठाणे मध्यवर्ती कारागृहात अभिजात मराठी भाषा सप्ताह मराठी ग्रंथ संग्रहालय, ठाणे यांचे सौजन्य. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार राज्यभर अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. मराठी भाषेचा अभिजात दर्जा साजरा करण्यासाठी तसेच मराठी भाषेची समृद्ध परंपरा, साहित्य, संस्कृती आणि तिचे वैभव यांचा गौरव करण्याच्या उद्देशाने हा सप्ताह विविध शासकीय कार्यालये, शैक्षणिक संस्था तसेच सामाजिक स्तरावर उत्साहात साजरा केला जात आहे. ठाणे मध्यवर्ती कारागृह, ठाणे येथेही अभिजात मराठी भाषा सप्ताहाचे औचित्य साधून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा व नियोजन कारागृहाच्या अधीक्षक श्रीमती राणी भोसले यांनी तयार केले आहे. कार्यक्रमाचे उद्दिष्ट कारागृहातील बंदीमध्ये मराठी भाषेची आवड निर्माण करणे, वाचन संस्कृतीचा प्रसार करणे तसेच साहित्य आणि भाषिक अभिरुची वाढवणे हे आहे. या निमित्ताने आज बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मराठी ग्रंथ संग्रहालय, ठाणे यांच्या सौजन्याने ठाणे मध्यवर्ती कारागृहात ग्रंथ प्रदर्शनी भरवण्यात आली. या प्रदर्शनीत मराठी भाषेतील विविध नामांकित लेखकांचे ग्रंथ, चरित्रे, कादंबऱ्या, कवितासंग्रह, आत्मचरित्रे, सामाजिक आणि प्रेरणादायी साहित्य अशा विविध विषयांवरील ग्रंथांचे प्रदर्शन करण्यात आले. ग्रंथ प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी मराठी ग्रंथ संग्रहालय, ठाणेच्या ग्रंथपाल श्रीमती वंदना माने यांनी अति अधीक्षक श्री राजाराम भोसले यांना प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या सर्व ग्रंथाचे विनामूल्य भेट स्वरूपात हस्तांतर करण्यात आल्याचे पत्र सुपूर्द केले. मराठी ग्रंथ संग्रहालय, ठाणे या संस्थेच्या वतीने संस्थेचे कार्यवाह श्री दुर्गेश आकेरकर, कार्यकारिणी सदस्य श्री निशिकांत महांकाळ, लिपिक श्रीमती मनुजा चव्हाण व श्रीमती मीनल गाडवे, शिपाई श्री सचिन नाईक हे मान्यवर प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमास वरिष्ठ तुरुंगाधिकारी श्री कैलास भवर, श्री नरेंद्रकुमार अहिरे, श्री पाटील, तुरुंगाधिकारी श्री राजेंद्र वडते तसेच कारागृहातील इतर अधिकारी, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने बंदीजन उपस्थित होते. या प्रसंगी अतिअधीक्षक श्री राजाराम भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना वाचनाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे साधन असून ते मनाची दारे उघडते. पुस्तकांच्या माध्यमातून आपण विचार, संस्कार आणि ज्ञान यांचा साठा वाढवू शकतो. कारागृहात वाचनाची संस्कृती जोपासल्यास बंदीजनांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवता येतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री लक्ष्मण साळवे, शिक्षक यांनी केले. त्यांनी उपस्थित पाहुण्यांचे, मराठी ग्रंथ संग्रहालय संस्थेचे आणि कारागृह प्रशासनाचे मनःपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमास कारागृहातील अधिकारी, कर्मचारी आणि बंदीजन यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमामुळे बंदीजनांमध्ये मराठी भाषेबद्दल आदर, प्रेम आणि अभिमानाची भावना निर्माण होऊन वाचनाची सवय लागण्यास मोठी मदत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.